नमस्कार मित्रांनो, आज व्हॉट्सअपवर आपल्याकडं तीन जोड्या आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पहिली जोडी जी आहे ती अ, मितनापूर बाबुळगाव ताल जिल्हा यवतमाळ येथून आलेली आहे. सहा सात आठ गोरे आहे मोठ्या मापाचे. कामाची पूर्ण खात्री दिली आहे दादानं. एकदम वर मान करून चालणारे चांगले गोरे आहे. पांढऱ्या रंगामध्ये. किंमत ठेवली आहे एक लाख साठ हजार रुपये. व्यवहारात कमी जास्त होऊ शकते. दादाचा मोबाईल नंबर या ठिकाणी दिला आहे नव्याण्णव एकवीस सत्त्याण्णव शहाऐंशी पन्नास. कॉल करा आणि जोडीचा व्यवहार करा. त्याच्यानंतर दुसरी जोडी आपल्याकडे आलेली आहे राजेश भाऊची. सत्तर हजार रुपये किंमत सांगितली आहे गोऱ्याची. कामाला सुरू आहेत गोरे. आणि खरेदीसाठी राजेश भाऊचा मोबाईल नंबर आहे चौऱ्याहत्तर नव्याण्णव नव्वद ब्याऐंशी झिरो सात. या नंबरवर कॉल करून आपण गोऱ्याविषयी अधिक माहिती आणि गोऱ्याचा व्यवहार करू शकता. त्यासाठी हा नंबर दिला आहे राजेश भाऊचा. तांबड्या रंगामधले गोरे आहे आणि सुंदर गोरे आहे. त्याच्यानंतर आपल्याकडं पुढची जोडी आली आहे हिंगोली जिल्ह्यातून. गजानन भाऊ साबळे यांची जोडी आहे, तालुका जिल्हा हिंगोली. किंमत पंच्याऐंशी हजार रुपये सांगितली, ऐंशी हजारात जोडी देऊन टाकायची. सहा सात आठ गोरे आहे, कामाला सुरू आहे. अं, एकदम गरीब शांत गोरे आहे, मारणार नाही याची पूर्ण खात्री दिली आहे भाऊनं. तर ही जोडी कोणाला घ्यायची असेल तर गजानन भाऊचा मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो नऊ अठ्ठेचाळीस पस्तीस वर स्क्रीनवर दिला आहे. त्या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. अशा प्रकारच्या आज तीन जोड्या आपल्या चॅनलवर आलेल्या आहे. कास्तकाराला कोणती जोडी घ्यायची असेल तर मालकाला कॉल करा.